नरखेड नगरीमध्ये जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्वर्गवासी श्री बालमुकुंदजी गुप्ता या उद्यानामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित CO साहेब, वृक्षमित्र महादेवरावजी अरखेल, नरखेड नगरीचे माजी नगराध्यक्ष अभिजितजी गुप्ता, महिला मंडळ तसेच गावातील सन्माननीय नागरिक, नरखेड नागरिक कृती समिती या सर्वांच्या हस्ते या उद्यानामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. सध्या तापमानवाढीच्या या कारणाला आपणच कुठेतरी जबाबदार आहोत हे लक्षात येते, म्हणून प्रत्येकाने वृक्ष लागवड केली पाहिजे. गावातील सर्वात सुंदर उद्यान म्हणून या उद्यानाची सध्या निवड झालेली आहे. या कार्यक्रमाच्या वेळी महिला मंडळांनी पर्यावरण दिनानिमित्त लोकांनी कशा पद्धतीने जागरूक व्हायला पाहिजे ते सांगितले.
आज 5 जून पर्यावरण वृक्षारोपण दिवस. तर आज आम्ही नगर परिषद आणि महिला मुक्ती मोर्चा आणि तेजस्विनी महिला बचत गट या संयुक्त आणि भरपूर बाकी लोकांच्या संयुक्त विद्यमानाने आज वृक्षारोपणचा हा दिवस साजरा करीत आहे. या निमित्ताने आम्ही माझ्या महिलांनी भरपूर असे झाडं लावले आणि हा कार्यक्रम आज खूप चांगल्या आनंदाने साजरा करीत आहे. तर माझं सर्वांना एक असं म्हणणं आहे की सर्वांनी झाडं लावले पाहिजे. आज आपण बघत आहे की टेम्परेचरची पातळी खूप उंचावली आहे आणि त्याला जर आपल्याला बॅलन्स म्हणून ठेवायचं असेल तर प्रत्येकाने निदान आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी म्हणा, वृक्षारोपणाच्या दिवशी म्हणा, 5 झाडं तरी लावले पाहिजे. त्यानिमित्ताने काय होईल की वृक्षारोपण झालं तर ते टेम्परेचर काही ना काही स्वरूपात बॅलन्समध्ये राहील आणि आपल्या पर्यावरण चांगल्या स्वरूपात शुद्ध राहील आणि तुम्हाला चांगली हवा मिळेल, चांगलं ऑक्सिजन मिळेल. यामुळे काय होईल, आरोग्य चांगले राहील आणि सर्वांचं स्वास्थ्य चांगलं राहील. बस एवढे बोलून माझे शब्द संपवते.
धन्यवाद दादा.
आज 5 जून 2025 जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नगर परिषद नरखेड आणि नरखेड नगरीतील नागरिकांना यांच्या सानिध्यात आम्ही बालमुकुंदजी गुप्ता स्वातंत्र्य सेनानी गुप्ता गार्डन यामध्ये आम्ही आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आज पर्यावरण दिन असल्यामुळे आजपासून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपूर्ण शहरात राबवण्याचे नियोजन केलेले आहे. तर आता आजपासून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू करू.
साहेब, मला सांगा, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
नागरिकांना एकच आवाहन करू इच्छितो की नागरिकांनी आपल्या घरून निघणारा ओला आणि सुका कचरा हा दोन वेगवेगळ्या बाल्टीत आपल्या घरी दररोज घंटागाडी येते त्यामध्ये द्यावा. आपण मार्केटमध्ये जाताना स्वतः थैली घेऊन जावा, कारण की कसं आहे की आपण बिना यानं जर मार्केटला जातो तर काही घेतलं तर आपल्याला प्लास्टिकच घ्यावं लागते. प्लास्टिकचा वापर कमी झाला तर आपोआप पर्यावरण सुधरेल.
आणि नागरिकांनी वर्षातून एकदा ते एक झाड लावायला पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटते?
कल्पना तर खूप जुनी आहे, पण लोक करत नाही. जर लोकांनी हे केलं तर आपला ग्लोबल वॉर्मिंग जे आहे ते कमी होऊ शकते.
गुप्ता गार्डनमध्ये आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला, पण जे वृक्षारोपण केले त्याची देखभाल चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, हेच आमची शुभेच्छा आहे.